ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून गे माय सांगत आहे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाहू, पाहुणे पंढरी राऊ घराकै येती. दही भाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जीवा पढिये त्याची गोडी सांग वेगी. दुधे भरुनी वाटी लावीन तुझे ओठी, सत्य सांगे गोठी विठो येईल काई. आंबया डहाळी फळे चुंबी रसाळी, आजी चेरे काळी शकून सांगे. ज्ञानदेव म्हणे जाणीजे ये खुने, भेटती पंढरी राणे शकून सांगे. संतांचे भगवंताशी तादात्म्य झालेले असते, तरीसुद्धा जगाच्या उद्धारासाठी ते स्वतःला भौतिक पातळीवर ठेवतात. भगवंताने त्यांना तशी आज्ञाच केलेली असते. उदाहरणार्थ श्री रामकृष्ण परमहंस जेव्हा निर्विकल्प समाधीचा आनंद लुटत होते तेव्हा काही काळ गेल्यावर त्यांना काली मातेने आज्ञा केली की तू आता भावमुखी अवस्थेत राहा. तुझे शिष्य होणार आहेत त्यांना शिकविण्यासाठी तुला निर्विकल्प समाधीचा त्याग करायला हवा. नंतर श्री स्वामी विवेकानंदांनाही श्री रामकृष्ण परमहंसांनी असेच सांगितले की तू समाधी लावून स्वतःच्या आनंदात मग्न राहणे म्हणजे संकुचित वृत्ती आहे. तुला जगभर हिंडायचे आहे हे विसरू नकोस. संतांच्या जीवनाकडे बघताना आपण ही गोष्ट सतत लक्षात ठेवली पाहिजे. या दृष्टिकोनातून बघितल्यास जेव्हा संत समाजात वावरत असतात तेव्हा ते मानसिकरित्या विरहावस्थेमध्येच असतात असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. याचेच एक उदाहरण बघा. हिमालयामध्ये श्री स्वामी रामा म्हणून एक थोर योगी नुकतेच होऊन गेले. त्यांची प्रसिद्धी जगभर पसरलेली आहे. त्यांचे गुरु म्हणजे श्री बंगाली बाबा. एकदा हिमालयात एका गुहेत ध्यान करीत असताना त्यांना भेटायला एक राजा आला आणि त्याने विचारले, इथे बसून तुम्हाला एकटेपणाची भावना येत नाही का? तेव्हा ते लगेच म्हणाले की तू नव्हतास तेव्हा मी एकटा नव्हतो आणि तू बोलायला लागल्यावर एकटेपणा वाटू लागला आहे. त्यातून त्यांना असे सांगायचे होते की ज्या भगवंताबरोबर माझे सान्निध्य होते ते आता तुझ्याशी बोलत असल्याने निघून गेले आहे. सर्व भूतांमध्ये त्यांना भगवान दिसत असल्यास ते असे कसे म्हणू शकतात? त्यांच्यात विरहावस्था कशी निर्माण होणार? यावर उत्तर असे आहे की सर्व भूतांमध्ये भगवान आहेच, पण त्यांच्या उपजत स्वभावांमुळे त्यांच्यामधील भगवंताचे रूप झाकलेले गेले आहे. उदाहरणार्थ पंढरपूरच्या विठोबाच्या मूर्तीमधील भगवान अगदी उघडपणे डोळ्यासमोर दिसतो, तितका शेजारच्या कुटुंबातील पाळलेल्या श्वानातील दिसत नाही. पण त्यामुळे संतांना भगवंताचे निर्मळ रूप बघण्याची उत्सुकता कायम असतेच. तीच त्यांची विरहावस्था होय. अशाच एका अवस्थेत श्री ज्ञानेश्वर माऊली असताना त्यांना पलीकडून एका कावळ्याचे ओरडणे ऐकू आले. त्याच्या वरकरणी कर्कश वाटणाऱ्या कावकावीतून त्यांना काय वाटले याचे वर्णन त्यांनी या अभंगामध्ये केले आहे.
ते म्हणतात की पलीकडील कावळा मला ओरडून सांगत आहे की मी तुला शुभ वार्ता सांगायलाच इथे आलो आहे. ज्याप्रमाणे एखादा राजा शुभ वार्ता आणणाऱ्याला गळ्यातील मौल्यवान हार काढून देत असे, त्याचप्रमाणे मी तुला संपूर्ण सोन्याने मढवून टाकीन, कारण तू पंढरी राणे विठोबा घरात केव्हा येणार आहेत याची वार्ता सांगितली आहेस. पण उडून जायच्या आधी जरा थांब. तू त्यांच्याकडून आलेला असल्याने उडायच्या आधी मला विठोबा रायांबद्दल जरा सांग बघू. ते कसे आहेत, केव्हा येणार आहेत वगैरे गोष्टी मला सांगितल्यास तर तुला आवडणारा दही भात मी तुला प्रेमाने भरवीन. आणि ही घे दुधाने भरलेली वाटी. पण मला खरं सांग रे, माझा विठोबा येणार ना रे? आज तू दाराच्या आंब्याच्या झाडावर असल्यापैकी सर्वात रसाळ फळांना खाल्लेस, तरी मी तुला काहीही बोलणार नाही. पण शकून पूर्ण करण्यात आता दिरंगाई करू नकोस आणि आत्ताच तो पूर्ण कर. ओ हो, मला आता कळले की कावळ्याचा शकून पूर्ण झाला आहे आणि त्याने माझा पंढरी राया मला आजच भेटणार आहे, याबद्दल माझी पूर्ण खात्री झालेली आहे. विठोबाशी तादात्म्य साधण्यासाठी माऊली इतकी उत्सुक झालेली आहेत की त्यामुळे कावळ्यासारख्या अतिसामान्य जीवाला सुद्धा अत्यंत आदराने संबोधले जात आहे. कारण सेवक कितीही छोटा असला तरी तो ज्या मालकाची सेवा करीत आहे त्यानुसार तो श्रेष्ठ होतो. आणि आलेला कावळा प्रत्यक्ष विठोबांच्या आज्ञेने आलेला असल्यामुळे ते अत्यंत प्रेमाने त्याला काऊ असे संबोधून त्याचा मानसन्मान करीत आहेत. यावरून आपण असा बोध घ्यायला हवा की जर आपणास माऊलींचे प्रेम पूर्ण रूपाने हवे असेल तर आपल्या मनात विठोबाबद्दलची भक्ती जागृत असायला हवी. जिथे वैष्णवांचा मेळा असतो तिथे माऊली येणारच येणार. वारीतील प्रत्येक वारकऱ्याला या सत्याची प्रचिती आलेली आहे.